आमदार शशिकांत शिंदे साहेब आपल्याशी.
कमरात धरलेले गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील तेहतीस सुटला आणि तेहतीस मध्ये एकूण गाड्या पळत आहेत. तीन गाड्या आणि तिघांच्या लढत चालू आहे. आणि अलीकडे गाडी सुंदर अशी पळते सुसगावकरांची. अख्ख्या महाराष्ट्रात असं कुठलं गाव नाही तिथं या बैलाचं नाव नाही.
असं
आणि आप्पा ड्रायव्हर कारुंडकरांचं निर्वाद वर्चस्व. या आता गाड्या सोडायला गेलेले बाहेर नाही या, गाड्या सोडायला गेलेले बाहेर नाही या. गाडी क्रमांक तेहतीस चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक तेहतीस चा निकाल. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी भैरनाथ प्रसन्न सुरेश सूर्यवंशी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा एक नंबरला विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या ऑलराऊंडर अप्पा ड्रायव्हर कारणकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली.